तर आता जेवणासाठी भाजी बनवायचं आहे. ज्यूस तर बनवून मी पोरांना दिलं, तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितलं आहे. तर भाजीला काय बनवायचं विचार, तर म्हणलं शेंगदाणे आपण जे गावाकडून फोडून आणले होते, तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे. तर ते भरपूर असे शेंगदाणे मी इथं भाजायला घेतले. पलीकडे परातमध्ये चपात्या ठेवलेल्या आहेत जे दुधामध्ये भिजलेत, पण दुधामध्येच भिजलेत, त्यामुळे थोडेसे हडकले की आम्ही तेच खाणार आहे. अन्न वाया घालायचं नाही आणि मी कधी घालतही नाही. गावाकडं तर आपला टायगर होता, पण इथं नाही, आम्ही स्वतः खातो. जरी वाळल्या तरी तुकडे बनवून खाते मी, मला नाही काय वाटत. आपण शेतकऱ्याचे लेकरं किती कष्टानं पिकवावं लागतं हे आपणाला माहिती आहे. तर इथं मी अर्ध्या शेंगदाण्या भाजायला ठेवले. तर थोडी मी त्याची शेंगाची चटणी बनवेन आणि थोडं भाजीला घालेन आणि बाकीचे भरणीमध्ये शेंगदाणे भरले. तर आज सकाळी आमच्या पूर्ण बॅगा भरल्यानंतर जे उरलेला वेळ होता आणि पोरं इतकं धिंगाणा घाललेले, मला तर शेंगा फोडायच्याच होत्या, कारण महिनाभर राहिले फोडायच्या फोडायच्या, पण जितक्या फोडल्या तेवढ्या संपून जायच्या, जितक्या फोडल्या तेवढ्या संपून जायच्या. मग घेऊन येण्यासाठी शेंगा फोडणंच झालं नाही मला. पोरांना घेऊन मी थोड्याशा शेंगा फोडल्या आणि त्या मी घेऊन आल्या. घरी पण थोडंसं कूट बनवून ठेवलं नणंदबाईसाठी. तर छान शेंगदाणे मी खमंग भाजून घेते. सोलापूर स्टाईल माझी शेंगाची चटणी घरामध्ये असते. तर अगोदर आपल्या चॅनलवर शेंगाची चटणीची रेसिपी आहे डिटेलमध्ये, जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही मला आताही कमेंट करू शकता. मी मस्त अशी सोलापूर स्टाईल तुम्हाला शेंगाची चटणी बनवून दाखवेन, जशी मी बनवते आणि माझ्या माहेरच्या पद्धतीने पण मी शेंगाची चटणी बनवते. आणि छान शेंगदाणे इथं मी कढईमध्ये भाजून घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी गावाकडून जे शेवग्याच्या शेंगा आणलेल्या होत्या तर त्याच्या अगोदर मी भाजी बनवून घेते. तर जास्त नाही, मी एकच शेवग्याची शेंग चिरली, जी लई लांबवाली होती ना ते, आणि त्याचीच भाजी. आणि पोरांसाठी मी साधी सिंपल भाजी बनवत आहे, कारण उन्हातानातून आलोय, वरून जळजळ नको. आणि जानू रिंकू लुडबुड लुडबुड माझ्यासोबत माऊ माऊ असतं. आणि तिखट संपलं होतं, म्हणजे जाताना मी मसाला डब्बामध्ये काही काढलंच नव्हतं की आपणाला आता महिनाभर घर बंदच ठेवायचं आहे, खराब होईल म्हणून. तर आता इथं काळं तिखट बरणीमधलं काढून घेतलं, जे की मी गावाकडं बनवून नणंदबाईंनी मला दिलेलं आहे मोठ्या सुट्ट्याला आल्यानंतर. तर खूप नणंदबाई पण मदत करतात, घरी आहेत त्या तर करतातच करतात, पण मुंबईच्याही आल्या ना मग असे जे मोठे मोठे कामं असतात जे सासूबाई किंवा मोठ्या माणसाकडून करायला पाहिजे अनुभवी, तर त्या मला करून देतात. तर वर्षभर पुरेल इतकं त्यांनी आम्हाला मागच्या वेळेस सुट्टीला आल्यानंतर मसाला बनवून दिलाय. तर भाजीला छान अशी फोडणी टाकलेली आहे मी, साधी सिंपल. आणि तुम्हाला सांगते की तेल नाही, कारण घर बंद होतं, बाजार आम्ही काही आणलेला नाही, गावाकडून पण आणलेलं नाही. मी तुपात फोडणी टाकली ह्या भाजीला.
आणि जे काही आता गावाकडून आहो येऊन बाजार भरेपर्यंत सगळं आमचं तुपातलंच होणार आहे. तसंही आम्ही तुपच खातो बऱ्यापैकी, फक्त तळण जे असतं त्यालाच तेल वापरतो. पुरींना इतकी भूक लागली ना, बारीक तोंड करून जानुडी बघा आंबा बघितल्यानंतर खूप खुश झाली आणि ती कॅमेऱ्याच्या समोर येऊन बघते की व्हिडिओ चालू आहे का बंद. त्यानंतर हे बघा आपली ड्रामा क्वीन ती पण आली आणि खोबरी आंबा या ठिकाणी मी चिरलाय. आणि पोरं जास्त तर नाही बघा जानूच्या चेहऱ्यावर स्माईल, आंब्यासाठी जेवण करतात. हे मला बऱ्याच वेळा मला गावाकडं पण अनुभव आला. जेवा मला भूक नाही, आम्हाला भूक नाही, परत जेवतो. काय केले भाजी, आंबा देते, खोबरी आंबा म्हणलं ना सगळे ताट घेऊन जेवायला बसायचे. इतका खोबरी आंबा आमचा सगळ्यांना आवडतो. आजपर्यंत मी ज्या ज्या मैत्रिणी पाहुण्यांच्या घरी खोबरी आंबा दिलाय ना खाण्यासाठी, आपल्याकडं आहे, आपण शेतकरी आहे म्हणून सगळ्यांना देतो, तर सगळ्यांना आमचा खोबरी आंबा आवडतो. त्याची कोय दे आम्हाला लावायसाठी म्हणतात, पण त्या खोबरी आंब्याला आमच्या कोय येतच नाही, कलम करूनच लावावं लागतं. इतका छान आहे खोबरी आंबा ना, विचारू नका, मला तर लय आवडतो. तेवढा एकच आंबा आमच्या घरचा आवडतो, भरपूर झाडं आहेत पण. तर इथं शेंगाची चटणी, शेवग्याची शेंग, परत खोबरी आंबा, चपाती आणि कुकरमध्ये भात पण शिजत आहे. पण इतकी घाई झाली आहे की भात शिजेपर्यंत पोरं थांबायला तयार नाहीत, त्यामुळं मी त्यांना जितकं झाले तेवढं पटापट, कारण प्रवास करून आलेत, एवढे थकलेत उन्हातानाचं लेकरं आणि दिवसभर माकडासारखं नाचतात. कसं ते एकाला दोन, दोघाला तीन, तिन्हीला चार झालेत, एडन वाकडं नाचतात, त्यांना भूक लागते. तर प्रत्येकाला मी छोटे छोटे ताटं दिलेत, सगळ्यांना सेम ताटं देत आहे मी. दररोज बी झालं तर आहेत असे प्लेट माझ्याकडे एकसारखे की सगळे मग मला पण तेच पाहिजे असं होतं, त्यामुळे मी सगळ्यांना सेम करते. आणि खोबरी आंबा कितीही द्या, बिंदास्त खातात, त्यांना खूप आवडतो. माझे डेली ब्लॉग तुम्हाला बघायला कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्वी तर मी ब्लॉग करायचेच आपल्या मोठ्या चॅनलवरती पण आणि इकडे पण, पण जास्त नाही, दुसरे मी कामं ऑनलाईन करते त्यामुळे मला वेळ भेटायचं नाही. माझा छोटा बाळ असल्यामुळे सम्राट आहे ना आपला, समर्थचं परत त्याला शाळेला ट्युशनला सोडायचं आणायचं, मी थकून जायची. एकतर मी इथं दोन पोरं घेऊन ट्युशन शाळेसाठी राहते, आहो येतात.
गावाकडून आल्यानंतर साफसफाई केली आणि चपात्या आणल्या होत्या, शेवग्या शेंगाची भाजी बनवली, एकदम कमी साहित्य, तेल कमी वापरून. आंबा आपला खोबरी गावाकडून आणलेला, शेंगा चटणी बनवली आणि भात. कसं झालं जेवण सम्राट? हाय हाय सम्राट नुसती शेंगा चटणी खातोय. ए दीदी हाय कर, हाय कर म्हणते. हाय रिंकू, हाय Samarth. आमची चिल्लर पार्टी जेवायला बसले हॉलमध्ये. चला मीही जेवण करून घेते. जेवण केल्यानंतर चिल्लर पार्टी खाली खेळायला गेले. हे बघा,
काय काय चाललंय काय दोघाचं? आ, होमवर्क झाला तुझा Samrat? तुझा अभ्यास झाला? काय गाडीवर घोडा, अरे रे रे रे, पाक त्या गाडीचं बिन घोड्याचं बी हाल करताय तुम्ही दोघं मिळून. आई ग, अजून लाज पण वाटते. आ मग
लाज वाटते आम्हाला. होता ती. ए Samarth, जा.
लाता लाता मारू नको, बाळ छोटा आहे. कधीच कुणाला लाता मारायचं नसते. जय कर त्याला, प्रत्येकाच्या याच्यात भगवान असते. जय कर. <laughs> जय कर. आ हाय कर Samrat, हाय. इकडे इकडं इकडं मला हाय कर, सगळ्यांना हाय कर.
येड्या.
तर आता एप्रिलचा महिना चालू आहे, इतकी गरमी आहे बाहेर ना, मी त्यांना बाहेर जाऊच देत नाही. पूर्ण असं थोडंसं रूमला छान हिरवं हे डेकोरेशन केलं आहे. गावाकडून आल्यानंतर त्यांना करमत नाही, पण खेळणी हे असं मग दिवसभर त्यांच्यासोबत मागल ते खायला द्यायचं. इतकी गरमी आहे आमच्याकडं की विसरू नका, विचारू नका. आणि मी काय करते आता, जे माझे गावाकडले ब्लॉग आहेत, मी इथं आल्यानंतर जे शूट केलेत ते मी एडिट करून अपलोड केलं नव्हतं दुसऱ्या कामामुळं. तर आता मी ती डेली एडिट करून अपलोड, बाळा मी बोलते, एडिट करून अपलोड करते. आणि आपल्या पहिल्या चॅनलवर पण येतात व्हिडिओ आणि दुसऱ्या चॅनलवर पण भरपूर असं मी काम करायला सुरुवात केलेली आहे. तर भरभरून मला प्रतिसाद द्या. आणि तुम्हाला काही सजेशन असतील तर मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये टाकू शकता. जे काय असेल, चांगलं असू द्या, काय वाईट तुम्हाला वाटतं की हे चुकतंय, तू असं नाही असं कर, तर बिनधास्त मला तुम्ही टाका, म्हणजे मला त्याच्यामध्ये बदल करता येईल आणि छान छान डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर हे बघा रानू, रानू बारक्याला रानू इतकी आवडते की विचारूच नका. रानू बंबई की रानू लाव म्हणतो गाणं लागले की झालं, लगेच ठुमके चालू होते त्याचे. बाय करा, बाय करा, बाय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.